तपोवन या ठिकाणी सर्व वृक्षप्रेमी, पर्यावरणप्रेमी यांना नम्र विनंती करतो की समस्त नाशिककरांच्या वतीनं स्नेहपूर्वक तपोवनामध्ये स्नेहभोजन म्हणजे वनभोजन हे करणार आहे. त्यासाठी मी येणार आहे, तुम्ही सर्वांनी या. मी आपल्याला कळकळीची विनंती करतो. जय भारत, जय संविधान. स्टार्ट.
नमस्कार नाशिककर, तपोवनातील वृक्षतोडी संदर्भात सर्वांनी एकजूटपणे वनभोजन हे तपोवनात ठेवलेलं आहे. मी येणार आहे, तुम्ही पण या.
स्टार्ट.
नमस्कार नाशिककरांनो, आम्ही येत आहे सहभोजनासाठी, तुम्ही पण या तपोवनात.
कुंभमेळा नाशिकचा, कुंभमेळा मंत्री जळगावचा, अधिकारी युपी बिहारचे, कॉन्ट्रॅक्टर गुजरातचे आणि हे सगळे इथे येऊन तपोवनातले झाडं तोडणार. तपोवनातले झाडं तोडण्याच्या निषेधार्थ आपण सर्वांनी तिथं लाकूड तोडण्याच्या विरोधात स्नेहभोजनासाठी यावे.
स्नेहवन
मी स्वतःचा डबा घेऊन माझ्या घरून येणार आहे, तुम्ही पण तुमचे डबे घेऊन स्वतःच्या घरून यावे, ही नम्र विनंती.
नमस्कार, जय भारत, जय संविधान. मी येत्या रविवारी स्नेहभोजनासाठी तपोवनात येणार आहे, तुम्ही या.
आहे, तुम्ही पण या.
येणारच आहोत, आपण या अशी विनंती.
घरून डबे घेऊन या.
आणि येताना घेऊन आपले डबे घेऊन या.
नाशिक येथे तपोवनात शासनाची निषेध करण्यासाठी हा वेगळा आगळा वेगळा उपक्रम आपण राबवित आहे. तर आपण सर्वांनी मि- मित्रपरिवारांनी डबे घेऊन या, तुम्ही या, मी येतोय.